नाधवडेत M I D C होणार अशी मोठी घोषणा मंत्री नितेश राणे यांनी वैभववाडीत केली. नागरी सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. पाहूया.
आमच्या वैभववाडीच्या विकासासंदर्भात ज्या ज्या संकल्पना आमच्या नजरेसमोर आहेत, प्रामुख्याने ज्या ज्या इच्छा तुम्ही आतापर्यंत व्यक्त केल्या, आता येणाऱ्या कालावधीमध्ये एक सर्वात पहिलं कामाला जे मी लागणार आहे ते माझ्या वैभववाडीमध्ये एक एम I D C आणण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं टाकायला सुरू करणार. नाधवड्यामध्ये आमच्या बंड्या असो, आमचे नकाशेजी असो, त्यांनी एक चांगली जमीन मला सुचवलेली आहे. संबंधित अधिकारी आणि उद्योग खात्याशी बोलून लवकरात लवकर तिथे एम I D C जाहीर करण्याचं काम मी माझ्या माध्यमातून करीन, एवढा विश्वास तुम्हाला सगळ्या जणांना या निमित्ताने देतो. जेणेकरून आपल्याला तरुण तरुणींना ह्या तालुक्यामध्येच राहून, या जिल्ह्यामध्येच राहून रोजगाराच्या चांगल्या संधी त्यांनाही भेटल्या पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण आपल्या पावलं टाकू. चांगले ते चांगले प्रकल्प आणि जास्तीत जास्त निधी या वैभववाडी तालुक्याच्या दृष्टिकोनातून कशी येतील. आता आपले जे काही मुद्दे आहेत, बी एस एन एलचा असो, आरोग्याचा विषय असो, काही रस्त्यांचा विषय असो, या सगळ्याच्या सगळ्या प्रश्नांना सोडवण्याची जबाबदारी आता माझी असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी देतो. विजेपासून ते बी एस एन एल पासून ते रस्त्यापर्यंत कुठल्याही प्रश्नाला प्रलंबित ठेवणार नाही, एवढं धाक तुमच्या आमदार किंवा मंत्रीचा असेल, एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो, म्हणून त्याची निश्चिंत राहा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.